शाहूवाडी तालुक्यात सुरू असलेल्या महसूल सेवा पंधरवड्यात विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत. त्यासाठी ग्रामसभांचं आयोजन करून या पंधरवड्याचं महत्त्व नागरिकांना पटवून देणार असल्याचं प्रभारी तहसीलदार गणेश लव्हे यांनी सांगितलं. शाहूवाडी तालुक्यातील करंजोशी इथं आयोजित बैठकीत ते बोलत होते. शाहूवाडी तालुक्यात महसूल सेवा पंधरवडा गतीनं राबवण्यासाठी नायब तहसीलदारांसह सर्व मंडल अधिकारी, तलाठी यांच्यामार्फत शासकीय योजना गावागावात पोहोचवण्याचं काम गतीनं सुरू आहे. करंजोशी इथं याबाबत बैठक झाली. शेतात जाण्यासाठी रस्त्याची आवश्यकता आहे. या पंधरवड्यामुळे शेत शिवारातील पाणंद रस्ते खुले होणार आहेत. पाणंद रस्ते अतिक्रमण मुक्त झाल्यानं शेती शिवारात जाण्यासाठी शेतकऱ्यांना फायदा होणार असल्याचं प्रभारी तहसीलदार गणेश लव्हे यांनी सांगितलं. महसूल विभागाच्या वतीनं तालुक्यातील गावागावातील रस्ते खुले करून दळणवळणाची सुविधा उपलब्ध करून दिली जाणार असल्याचं ते म्हणाले. यावेळी प्रभारी तहसीलदार गणेश लव्हे, बी एस पाटील, आनंदा भोसले यांच्यासह नायब तहसीलदार, मंडल अधिकारी, तलाठी उपस्थित होते.